स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलला शौर्य पोलीस वर्दी. जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पोलीस भरतीबद्दल आणि सरकारी नोकरीबद्दल सगळे अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळतील. आपण मागच्या लेक्चरला सांगितलं होतं की पोलीस भरतीची सुरुवात नेमकी कशी करायची. आजचं लेक्चर हे खास असणार आहे त्या मुलांसाठी जे पोलीस भरतीचा अभ्यास करतायत, त्यांना या लेक्चरमध्ये हे कळेल की नेमका अभ्यास कोणत्या पद्धतीचा आहे आणि अभ्यासक्रम कसा आहे. एक लक्षात ठेवायचं आहे मुलांनो, कुठल्याही विषयाचा अभ्यास करताय किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा देताय तर तुम्हाला अभ्यासक्रम माहिती असणं महत्वाचं आहे. जर अभ्यासक्रमच माहिती नाही तर तुम्ही काय अभ्यास करणार आहे, बरोबर की नाही? तर अभ्यासक्रम आणि अभ्यास नेमका काय आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही अभ्यास करू शकता. तर पोलीस भरतीसाठी आणि अपडेटसाठी, पोलीस भरतीच्या सर्व अपडेटसाठी आपलं एकमेव चॅनल आहे ज्याच्यावर आपण सगळे अपडेट देत असतोच. तर लवकर लवकर सगळ्यांनी जॉईन व्हा आणि आपल्या चॅनलला जरा तुम्हाला चॅनल आवडलं असेल, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर सुद्धा करा. तर बघा, आपल्या आजच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यासक्रम सांगणार आहोत जो पोलीस भरतीला महत्वाचा असणार आहे. आता पोलीस भरतीला अभ्यास करायचा म्हणजे कसा करायचा, किती तास अभ्यास करायचा, यामध्ये कोणते टॉपिक आहेत, अशा सगळ्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला पडलेले आहेत. त्याचा सगळ्या प्रश्नांचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. अभ्यास करताना कोणती पुस्तकं वापरायची आणि कोणती वापरायची नाही त्याबद्दल सुद्धा आपण आधी व्हिडिओ केलेला आहे, तो एकदा चेक करा, त्याच्यानंतर आजचा व्हिडिओ सुद्धा पूर्ण पहा. ठीक आहे, आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की पोलीस भरतीसाठी अभ्यासक्रम नेमका काय आहे आणि किती मार्काचा आहे. एक लक्षात ठेवायचंय की पोलीस भरतीचा पेपर हा शंभर मार्काचा असतो, हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला मिनिटं असतात नव्वद मिनिटं, म्हणजे एका प्रश्नासाठी तुम्हाला एक मिनिटं सुद्धा पुरेसा नाही. पोलीस भरतीचा अभ्यास करताना जो अभ्यासक्रम आहे आणि जो पेपर पॅटर्न आहे, सर्वात प्रथम मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की पेपर पॅटर्न जो आहे, पेपर सराव करणं गरजेचं आहे, पेपर कसा येतो, पेपरमध्ये प्रश्न कोणत्या पद्धतीचे असतात हे तुम्हाला सांगायला बघितलं सांगितलं होतं. तर ते एकदा चेक करून घ्या. ते आपल्या शौर्य पोलीस वर्दी या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळतील सर्व पेपर. तिकडे जाऊन तुम्ही पेपर आणि लेखी पेपरमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आहेत हे सगळं तुम्हाला समजून जाईल. शंभर मार्काचा पेपर आहे, नव्वद मिनिटं आहे. प्रश्न पद्धत कशी असते किंवा पॅटर्न कसा असतो, एक सोपे प्रश्न असतात, मध्यम प्रश्न असतात आणि कठीण प्रश्न असतात आणि त्यामध्ये काही गुगली प्रश्न असतात. आता गुगली प्रश्न म्हणजे काय? तुम्ही म्हणाल की क्रिकेटमधलं गुगली बॉल म्हणजेच काय, जे दिसतंय ते नाही. म्हणजेच काय, एखादा प्रश्न असा आहे जो तुम्हाला दिसतोय पण तो तुम्हाला समजत नाहीये, त्याला म्हणतात गुगली प्रश्न. अशा प्रकारचा प्रश्नांचा सराव सुद्धा आपण घेणार आहोत. असे अनेक लेक्चर आपण बनवणार आहोत तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी बनवणार आहोत. तर चला लेक्चरला सुरुवात करूया. पोलीस भरतीचा अभ्यासक्रम आणि नेमका अभ्यास कसा असतो, प्रकारचे प्रश्न असतात, पॅटर्न काय आहे याच्याबद्दल आज आपण बघणार आहोत. ओके, तर बघा, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे चार टॉपिक आहेत. या पलीकडे तुम्हाला पोलीस भरतीमध्ये काही विचारत नाही. आलं पाहिजे हे आलं पाहिजे. एक लक्षात ठेवा, व्हिडिओची सुरुवात आपण करण्याआधी एक गोष्ट तुम्हाला सांगेन की जेव्हा तुम्ही पोलीस होता तेव्हा जेव्हा संघर्ष करताय त्यानंतर पोलीस होताय, पोलीस झाल्यानंतर तुम्हाला कोणीही तुमची डिग्री काय, तुम्हाला बारावीला किती मार्क पडलेत, अगदी तुम्ही पस्तीस टक्क्यांवर पास जरी झालात ना तरी तुम्हाला कोणी येऊन विचारणार नाही की बारावीमध्ये किती मार्क पडलेत. एक तुम्हाला लक्षात ठेवायचे, अपने को क्या बनाना है, अपनी औकात बनाना है. समजतंय का? आपली औकात बनाना है एवढं लक्षात ठेवा आपण. आणि ती कशी वर्दी घातल्यावर असणार आहे एवढं डोक्यात ठेवूनच अभ्यासाला सुरुवात करा. स्वप्न बघितलेलं आहे, स्वप्न पूर्ण करायचं आहे स्वतःसाठी, घरच्यांसाठी, एक लक्षात ठेवायचं. ठीक आहे, बघा चार टॉपिक आहेत, मोजून चार टॉपिक आहेत, त्या पलीकडे पोलीस भरतीला काही जास्त विचारणार नाही तुम्हाला. ठीक आहे, तर शंभर मार्काच्या पेपरमध्ये पंचवीस पंचवीसचा पॅटर्न असतो. एक लक्षात घ्या, आयोगाने जरी परिपत्रकामध्ये पंचवीस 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 आणि पंचवीसचा पॅटर्न दिला असेल तरी पेपर बघा, पेपरमध्ये आता पंचवीसचा पॅटर्न राहिलेला नाही. कोणत्याही जिल्ह्याला कशाही प्रकारचे प्रश्न टॉपिकचे येतात, कोणते येतात, त्यामुळे प्रत्येक टॉपिकचा अभ्यास शंभर टक्के पाहिजे. प्रत्येक विषय हा अॅक्युरेट आला पाहिजे, प्रत्येक विषयाचं तुम्हाला ज्ञान असलं पाहिजे. आणि ते कुठे भेटणार आहे तुम्हाला? आपल्या चॅनलवर भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. बघा, मराठी व्याकरण किती मार्काचे, जर आपण समजा पंचवीस पंचवीसचा हिशोब लावला, पंचवीस पंचवीस आयोग जसं म्हणतं त्यानुसार बघूया, पंचवीस पंचवीस बुद्धिमत्ता पंचवीस, सामान्य ज्ञान आणि जीके, जीके म्हणजे चालू घडामोडी आहेत ते पंचवीस, मिळून किती झाले शंभर मार्काचा पेपर तुमचा बनतो. आता म्हणाल की मराठी व्याकरण, मग मराठी व्याकरण मध्ये काय येणार आहे? जे तुम्ही आधी शाळेत शिकलात ना तेच तुम्हाला इथे, जसं म्हणतात की पोलीस भरती, अनेक व्हिडिओ पाहिलेले असतील तुम्ही, पोलीस भरतीची सुरुवात दहावी आणि बारावीची पुस्तकं वाचून करा. अगदी बरोबर आहे, कारण अनेक वेळा आयोग तुम्हाला दहावी आणि बारावीच्या मराठी पुस्तकामधलं अनेक असे काहीसे आणि प्रश्न विचारत असतं. भूगोल असेल, इतिहास असेल, यातले सुद्धा काही असे प्रश्न विचारत असतात. पण आता मग दहावीची आणि बारावीची पुस्तकं घ्यायची का? तर काही गरज नाही. आपल्या शौर्य पोलीस वर्दी या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला दहावी आणि बारावी मधील मोजके काही असे महत्वाचे पॉइंट आहेत, जे नोट्स आहेत, ते आपण नक्कीच तुम्हाला अगदी मोफत प्रोव्हाइड करू. त्यामुळे नक्कीच शौर्य पोलीस वर्दी या टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीचे सर्व अपडेट मिळतील. ओके, मराठी व्याकरण मध्ये नेमकं असतं काय? आता आपण शाळेत गेला असणार आहे, बरोबर की नाही? जवळपास हा व्हिडिओ दहावी बारावीची मुलं बघत असतील आणि त्याच्या पुढे ग्रॅज्युएशनची मुलं बघत असतील. आपण मराठी शाळेमध्ये काय शिकलो?
किंवा मराठी शाळेमध्ये असताना आपण काय शिकलो मराठीबद्दल? समानार्थी, विरुद्धार्थी, लिंग, म्हणी, वाक्यप्रचार, हेच तर इथे विचारताय तुम्हाला, वेगळं काहीच नाहीये, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, तर मराठी व्याकरणमध्ये एक लक्षात ठेवायचं, समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्यप्रचार आणि लिंग, अनेक वचन, एक वचन हे जे आहे हे तुम्हाला आलंच पाहिजे. जवळपास सहा ते सात प्रश्न हे या प्रकरणावर असतात, त्यामुळे हे तुमचं तोंडपाठ असणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला लॉजिक लावण्यासारखी काही गोष्ट नाहीये, कारण हे तुम्हाला लक्षात असणं महत्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, एखादं डोळे, जर डोळे म्हटलं आपण, ठीक आहे ना, डोळे, हम्म तर डोळे याला समानार्थी काय शब्द असू शकतात? नयन आहे, बरोबर की नाही? तर ह्या प्रकारचं तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे, बरोबर. तर ते शब्द तुम्हाला मराठी व्याकरणाच्या पुस्तकात मिळतील. पुस्तकं कोणती घ्यायची हे आपण आधीच्या लेक्चरला दिलेलं आहे, त्यामुळे तो लेक ते एक लेक्चर आहे, व्हिडिओ आहे, ती नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला हे समजून जाईल. तर ह्या जे हे जे टॉपिक आहे ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला काय काय विचारलं जातं मराठी व्याकरणामध्ये? एक आहे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. हे एक टॉपिक पूर्ण आहे. या सगळ्या टॉपिकचा आपण लेक्चर घेणार आहोत. हळूहळू जसं जमेल तसं आपण लाईव्ह लेक्चर प्रत्येक टॉपिक वाईज घेणार आहोत. म्हणजे नामवर एखादं टॉपिक लेक्चर घेऊ, सर्वनामवर एखादं लेक्चर. अनेक खेड्यापाड्यातील मुलं आहेत किंवा जे अकॅडमी लावू शकत नाही, जे ऑनलाईन लेक्चर करतात किंवा ऑनलाईन युट्यूबला वगैरे लेक्चर बघतात आणि अभ्यास करतात, ज्यांना अजून बाहेर पडल्यानंतरचं ज्ञान माहिती नाही किंवा कोण मार्गदर्शन करणारा नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण एक टॉपिक वाईज सर्व लेक्चर घेणार आहोत. जसं जमेल तसं नक्की आपण तुमच्यासाठी अगदी मोफत आपल्या युट्यूब चॅनलला लेक्चर घेत राहणार आहोत. ठीक आहे, तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यावर एक महत्वाचे प्रश्न तुम्हाला दोन ते तीन प्रश्न विचारले जातात. आता तुम्ही म्हणाल दोन ते तीन प्रश्न मार्क घेण्यासाठी आपण एवढं मोठं टॉपिक वाचायचं का, एवढा मोठा जास्त वेळ घालवायचा का? तर हो, वेळ तुम्हाला द्यावा लागेल. जर तुम्ही सराव केला नाही तर तुम्ही पेपरामध्ये काहीच लिहू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला सराव करणं गरजेचं आहे. यासाठी पुन्हा एकदा सांगते, पेपर सराव बघून घ्या, पेपर कसे असतात, प्रश्न कसे असतात हे तुम्हाला जेव्हा कळेल तेव्हा तुम्हाला अभ्यास सुद्धा सोपा जाणार आहे. ओके, तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यावर तुम्हाला दोन तीन प्रश्न असतात. त्याच्यानंतर काळ, वर्तमान काळ हे तर आपण शिकलेलो आहोत शाळेमध्ये असताना, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, बरोबर. याच्यावर तुम्हाला पूर्ण वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, रीती भविष्य काळ हे शब्द विचारले जातात. आता हे नेमकं काय आहे याच्यासाठी आपण नक्की लेक्चर घेणार आहोत. पण आजचं जे लेक्चर आहे हे बेसिक कन्सेप्ट आहे, म्हणजे काय नेमकं तुम्हाला विचारलं काय जातं हे तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये कळणार आहे. ओके, त्याच्यानंतर मराठी वर्णमाला, जे वर्ण आहेत मुखातून पडणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. हे तर तोंडपाठच करा, कारण हा प्रश्न येतोच येतो, ठीक आहे, मराठी व्याकरणामधला. त्यामुळे कुठल्याही पेपरामध्ये बघा की हा प्रश्न आलेलाच आहे. तो वर्ण.
मग काय लहानपणी शिकलो होतो की नाही बाला बा, बालवाडीमध्ये छोटा शिशु मोठा शिशु असेल, अ आ इ क ख ग, हे की नाही, शिकला असालच ना. शाळेमध्ये लक्ष दिलं असेल तर आत्ता आला असतं, नाही तर मग परत बाराखडी आपण म्हणायची, बरोबर. तर तेच तुम्हाला इथे द्यायचं. काना मात्रा वेलांटी, संधी ओळखा. जर तुम्हाला वर्णमाला येत आहे तर तुम्हाला संधी सुद्धा येईल. संधी, समास या प्रकारचे अनेक प्रश्न पोलीस भरतीला आणि इतर स्पर्धा परीक्षांना हमखास विचारतात. त्यामुळे हे असे बेसिक टॉपिक आहेत जे तुम्हाला करणं गरजेचं आहे. मराठी व्याकरणामध्ये पैकीच्या पैकी मार्क घेणं अगदी सोपं असतं, पण कधी, जोपर्यंत तुम्ही मराठीचा सिलेबस समजून घेत नाही तोपर्यंत. तुम्ही म्हणाल की मी सगळं पाठ करतो, नाही. हा, समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्यप्रचार पाठ करा, लक्षात ठेवा. त्याच्या ज्या काही ट्रिक्स आहेत, जर समजा एखादी म्हण, एखादा वाक्यप्रचार तुम्हाला कळत नाहीये, तर तुम्ही कधी वाचलं नाहीये, तर उत्तर कसं लिहायचं हे तुम्हाला आपण लेक्चरमध्ये, पुढील लेक्चरमध्ये नक्कीच सांगणार आहोत की शॉर्ट ट्रिक किंवा एक ट्रिकी क्वेश्चन्स असतील तर ते कसे सोडवायचे हे सुद्धा तुम्हाला आपण लेक्चरमध्ये सांगणारच आहोत. ठीक आहे. मराठी व्याकरण साधारणतः असं आहे, जर तुम्ही ते समजून घेतलं तर नक्कीच तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकता. त्यामुळे मराठी व्याकरण तुमचं जबरदस्त असणं गरजेचं आहे. दुसरा विषय आहे गणित. अगदी सोपा आहे. आपल्याला लहानपणी काय म्हटलं जातं, गणित खूप कठीण विषय आहे, सोडून द्या, आता आपण मोठे झालेलो आहोत, अठरा वर्ष तुम्हाला पूर्ण झालेली आहेत, की नाही. काही ग्रॅज्युएशन करणारे असतील, काही डबल ग्रॅज्युएशन करणारे असतील, हे की नाही. त्यामुळे बारावी झाली म्हणजे तुम्ही बुद्धिमत्ता तुमची वाढलेली आहे, जो विषय आपल्याला पोलीस भरतीला विचारला जातो. ओके, तर जर तुम्हा तुम्ही आता मोठे झाला आहात, त्यामुळे आता लहानपणी जे म्हटलेलं आहे ते आता विसरून जा. एवढं डोक्यात ठेवा, गणित खूप सोपा विषय आहे, गणित मला सगळं येणार आहे, पॉझिटिव्ह राहाल तर सगळं पॉझिटिव्ह होईल, बरोबर ना. तर गणित हा अगदी सोपा विषय आहे, पण तो तुम्हाला समजून घ्यावा लागेल. आता जर गणिताच्या शॉर्ट ट्रिक्स बघायच्या असतील तर आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे, ठीक आहे. तुम्ही आपल्या युट्यूबच्या बायो लिंक बायो मध्ये जाऊन जी लिंक आहे तिथे क्लिक केलं तर इंस्टाग्रामची लिंक सुद्धा तुम्हाला मिळेल, तिथे तुम्ही चेक करू शकता. शॉर्ट ट्रिक्स आहेत. आणि जर असे अनेक विद्यार्थी आहेत जे आपल्या युट्यूब चॅनल माहितीच नाही अनेक विद्यार्थ्यांना, त्या विद्यार्थ्यांनी पूर्ण लेक्चर बघण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जास्त माहिती इथे मिळेल. ओके, तर गणितामध्ये तुम्हाला असे काही विषय आहेत जे तुम्ही आधीही शिकला आहात किंवा आताच्या सध्याच्या घडीला तुम्ही त्याचा अभ्यास किंवा तुम्ही त्याचा व्यवहार सुद्धा करता. फॉर एक्झाम्पल काय, सरासरी, नफा तोटा, बरोबर की नाही. नफा तोटा म्हणजे एखादी वस्तू खरेदी करताय, एखादी वस्तू विकताय, त्याच्यावर तुम्हाला किती प्रॉफिट झालं, किती लॉस झाला, याच्याबद्दल तुम्हाला विचारलं जातं. खरेदी विक्री असेल वगैरे वगैरे.
आता त्याच्यामध्ये गणित हा विषय अगदी सोपा विषय असं म्हणूनच आपल्याला चालावं लागेल आणि फक्त त्याचा अभ्यास चांगल्या पद्धतीने असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला भूमितीमध्ये सुद्धा विचारले जातात, म्हणजे काय, भूमितीवरती जे आपण बघितलं आहे बघा गणित भूमिती, बरोबर, त्यांच्यावर म्हणजे एखादा कोन असेल, आयत असेल, त्यांच्या कोनबद्दल किंवा त्यांचं क्षेत्रफळ तुम्हाला विचारलं जातं. आणखी गणितामध्ये काय आहे, तर गणितामध्ये तुम्हाला एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे महत्वाचे येणं गरजेचं आहे. पहिले पाढे पाठ करा, एक लक्षात ठेवा की आपण अभ्यास करतोय ना तर विद्यार्थी म्हणून अभ्यास कर केलाच पाहिजे, बरोबर. आपल्याला लाज बाळगली नाही पाहिजे की आता मी पाढे पाठ करू का, एक दोन तीन म्हणू का, अरे म्हणा, ते म्हटल्यानंतरच आपल्याला लोक चांगलं म्हणणार आहे, ते लक्षात ठेवा, कारण तेच पेपरला येतं. मग तुम्ही म्हणाल एवढे सोपे प्रश्न असतात का? हो, एवढे सोपे प्रश्न असतात, पण आपल्याला सवय काय झाली असेल की मी सोपं वाचणार नाही, मी सोपं सोडून देतो, कठीण कठीण अभ्यास करतो. पण मग काय होतं, सोप्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं आणि त्यामुळे कठीण प्रश्न आले आणि सोपे प्रश्न आले तर सोपे प्रश्न आपल्याला सुचत नाही किंवा तेवढा वेळ मिळत नाही. ओके, तर जास्त करून गणितामध्ये तुम्हाला या गोष्टी विचारल्या जातात. त्याच्यानंतर तुम्हाला वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ हे विचारलं जातं की दोनचा घन किती, दहाचा घन किती, किंवा त्याच्यामध्ये बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार विचारला जातो, वर्गाचा वर्ग किती, अशा प्रकारचे सर्व प्रश्न विचारले जातात. आणि अजिबात काळजी करू नका, आपण ह्या सगळ्या टॉपिक वरती प्रत्येकी लेक्चर घेणार आहोत, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. आता नवीन पोलीस भरती येणार आहे आणि या पोलीस भरतीमध्ये आपलं काम झालंच पाहिजे हे लक्षात ठेवायचं. पोलीस भरतीमध्ये उतरणारी ही मुलं सगळी नवीनच आहेत असं नाही, काही नवीन आहेत, काही मागच्या भरतीला एक दोन मार्कांनी मेरिटमध्ये राहिली आहेत, काही एक्स सर्व्हिसमॅन आहे हे विसरू नका, काही एक्स सर्व्हिसमॅन आहे इथे, काही इतर एनसीसी कॅन्डिडेट असतील किंवा त्याच्यानंतर गृह गृहदल गृहरक्षक दल असतील, म्हणजे अनेक वेगवेगळ्या इथून आलेली मुलं आहेत जी भरती देणार आहेत. त्यामुळे आपली भरती आपण आपल्या मार्गाने कशी द्यायची आणि आपण मेरिटमध्ये कसं बसायचं एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं. एक पद पाहिजे, मग तेहतीस हजार पदांची भरती निघो का तीस हजार पदांची भरती किंवा तीन हजार पदांची भरती, आपल्याला किती जागा पाहिजे, एक जागा पाहिजे, बरोबर. आता जागा कोणकोणत्या असतात हे आपण मागच्या लेक्चरला दिलेलं आहे, ते एकदा नक्की चेक करा. ओके, त्याच्यानंतर घड्याळावर प्रश्न विचारतात, घातांकावर प्रश्न विचारतात, मसावी, लसावी, महत्तम, त्याच्यानंतर लघुत्तम, सामायिक विभाजक, हे सगळं तुम्हाला पेपरमध्ये विचारलं जातं. मुंबईचा थोडासा पेपर बघा बरं, शौर्य पोलीस भरती आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, सगळं तेच विचारलंय, मसावी, लसावी, घन, बेरीज वजाबाकी, गुणोत्तर, याच प्रकारचे प्रश्न विचारले. त्यामुळे या सगळ्या टॉपिक बद्दल आपण नक्कीच एक लेक्चर घेऊयात. ओके, हे झालं गणितामधलं. आता बुद्धिमत्ता म्हणजेच काय, आपल्या मेंदूला चालना द्यायची आहे, जास्त थोडं शांतपणे आणि डोकं लावून अभ्यास करायचा आहे. इथे तुम्हाला कमीत कमी दिवसाला शंभर तरी प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल शंभर प्रश्न एवढे? हो नक्कीच, कारण जेव्हा तुम्ही एका टॉपिकवर शंभर प्रश्न सोडवताय तुम्ही हमखास कुठलाही पेपर मधला कुठलाही बुद्धिमत्तेचा पेपर सोडवू शकता, कुठलाही प्रश्न सोडवू शकता. त्यामुळे बुद्धिमत्ता अगदी चांगला विषय आहे आणि सोपा विषय आहे, फक्त आपल्याला थोडी बुद्धी वापरायची. ठीक आहे, आता पोलीस भरती करताय म्हणजे आपल्याला बुद्धी आहे, सुदैवाने आपल्याला बुद्धी आहे म्हणून आपण पोलीस भरतीकडे थोडंसं वळलेलो आहोत, त्यामुळे नक्कीच आपण हा सुद्धा विषय सोडवू शकतो. त्यामध्ये काय आहे, अक्षर मालिका आहे, संख्या मालिका आहे, यांच्याबद्दल म्हणजे काही संख्या दिलेल्या असतात त्यांचा एकमेकांशी संबंध, ए टू झेड म्हणजे एबीसीडी आहे त्यांचा एकमेकांशी संबंध असणं, किंवा एखादी संख्या असेल किंवा एखादं अक्षर असेल, शब्द असेल त्यांचा एकमेकांशी संबंध, हे सगळे संबंध कशामध्ये बुद्धिमत्ते विचारले जातात. दिशा ज्ञान विचारलं जातं. समजा एखादा व्यक्ती पूर्वेकडे तोंड करून उभा आहे, त्याचा उजवा उजवी बाजू किंवा उजवे हात कोणत्या दिशेला असेल या प्रकारचे प्रश्न सुद्धा विचारले जातात. त्याच्यानंतर नातेसंबंध, मामाची काकाची मुलगी ही तुझी कोण, हे बघायला लागणार आहे. ठीक आहे, तर ते एक नातेसंबंध विचारले जातात. ठीक आहे, त्याच्यानंतर वेन आकृती असतात, काही अशा आकृती असतात, गोल असतं किंवा त्यांचा एकमेकांशी संबंध विचारला जातो, आकडे असतात किंवा त्रिकोण असतात, त्रिकोणामध्ये त्रिकोण असतात, तर त्यांच्या किती त्रिकोण आले, हे अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शॉर्ट ट्रिक पद्धतीने आपण घेणार आहोत. फक्त आजचं लेक्चर हे खास अभ्यासक्रम काय आहे हे बघण्यासाठी आजचं लेक्चर आपण बनवलेलं आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. याचे आपण प्रत्येकी तीन टॉपिक बघितले. आता शेवटचा टॉपिक म्हणजे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान म्हणजे काय, तो सामान्य नाही, फक्त सामान्य ज्ञान सामान्य शब्द आहे. सामान्य ज्ञान म्हणजे काय काय आहे, सामान्य ज्ञान मध्ये तुम्हाला विज्ञान आहे म्हणजे सायन्स आहे. ज्यांचं बारावीमध्ये सायन्स झालेला आहे त्यांना अगदी सोपा विषय जाणारा हा आहे, त्याच्यामध्ये विज्ञानाबद्दल जास्त माहिती आहे. पण ज्या मुलांनी आर्ट्स घेतलंय, ज्या मुलांनी डिप्लोमा वगैरे करून आले आहे, जे मुलं कॉमर्समध्ये आहेत त्यांनी असा विचार करू नका की सायन्स नव्हतं म्हणून मला येणार नाही, असं काही नाहीये. सिलेबस हा दहावी ते बारावी पर्यंतचाच आहे, त्यामुळे तुम्हीही हे शिकू शकता. तर त्यानुसार आपण शॉर्ट नोट्स वगैरे सगळं आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला देत असतो, तर एकदा नक्की जॉईन करून बघा आणि सगळा सिलेबस आहे तो नक्की तुम्हाला त्याच्यावर मिळणार आहे. ओके, तर सामान्य ज्ञानमध्ये एक सामान्य विज्ञान आहे म्हणजे पशुशास्त्र किंवा प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र किंवा आपल्या शरीराबद्दल माहिती असते, शरीरामध्ये रक्तगट असेल कोणकोणत्या आहे त्याच्याबद्दल माहिती विचारतात तुम्हाला. त्याच्यानंतर की एखादं उपकरण आहे जसं की सोनार उपकरण, सोनार उपकरण कशासाठी, तर समुद्राची खोली मोजण्यासाठी. अँपियर, अँपियर किंवा ॲमीटर ह्या प्रकारचे सगळे उपकरण कशासाठी वापरतात, त्यांची चिन्ह काय आहे, हे सगळं सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला विचारलं जातं किंवा सामान्य विज्ञानमध्ये विचारलं जातं. एवढा काही बेसिक गोष्टी आहेत ते तुम्हाला तिकडे विचारलं जातं.
दुसरी गोष्ट म्हणजे चालू घडामोडी. याच्यामध्ये काय आहे? चालू घडामोडी. आता चालू घडामोडींचा अभ्यास कसा करायचा, एक लक्षात घ्या. आतापर्यंत जेवढे पेपर जर तुम्ही पाहिले तर प्रत्येक पेपरामध्ये एकमेकांना लिंक असलेले प्रश्न आहेत. या वर्षी जर एखादा प्रश्न विचारला तर पुढच्या वर्षी त्याच्या रिलेटेड प्रश्न विचारला गेला आहे. फॉर एक्झाम्पल सव्वीस जानेवारी आताच झालेली आहे, बरोबर, प्रजासत्ताक दिन. मग मागच्या भरतीला विचारलं होतं प्रजासत्ताक कितवा प्रजासत्ताक दिन आहे. यावेळेस विचारणार की कोणत्या चित्रीकरणाला प्रथम क्रमांक मिळालं. पुढच्या वर्षी विचारणार की सव्वीस जानेवारीला प्रमुख पाहुणे कोण होते. अशा प्रकारचे प्रश्न आयोग विचारत असतं. त्यामुळे जर चालू घडामोडीचा जबरदस्त अभ्यास तुम्हाला करायचा आहे आणि चालू घडामोडीमध्ये चांगले मार्क घ्यायचे तर नक्कीच आपण आपल्या युट्यूब चॅनलला चालू घडामोडीबद्दल लेक्चर घेत असतो. आणि जर तुम्हाला लिखित म्हणजे पीडीएफ असेल किंवा टेक्स्टमध्ये असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. ते तिकडे आपण काय करतो, क्वीज देतोय मुलांना, पीडीएफ देतोय आणि परीक्षेच्या वेळेस पेपर सरावाला सुद्धा आपण देत असतो. त्यामुळे नक्कीच तुमचा चालू घडामोडी आणि त्या सगळ्या विषयांचा अभ्यास आपल्या टेलिग्राम आणि युट्यूब चॅनलला होणार आहे. ठीक आहे. त्यामुळे जे नवीन भरती करतायत किंवा ज्यांचं एक दोन मार्कांनी भरती गेलेली आहे, भरती मिस झालेली आहे, एक दोन मार्कामुळे ते खचून जाऊ नका, तर त्यांनी सुद्धा आपला छान अभ्यास करा आणि नक्कीच लवकरात लवकर भरती व्हा, जेणेकरून तुम्हाला तुमचं नाव कमवता येईल. ओके, तर आणखी काय चालू घडामोडी झालं, त्याच्यामध्ये अजून काय, एक म्हणजे इतिहास, भूगोल. आता इतिहासमध्ये काय विचारणार तर उठाव विचारणार. ठीक आहे, एकोणीसशे नऊचा कायदा असेल, एकोणीसशे एकोणीसचा रौलेट कायदा असेल, जालियन बाग जालियनवाला बाग हत्याकांड असेल, एकोणीसशे सत्तेचाळीसचं स्वातंत्र्य असेल, एकोणीसशे बेचाळीसचं चले जाओ आंदोलन असेल, असे अनेक प्रश्न तुम्हाला विचारले जातात. त्याच्यानंतर एकोणीसशे पस्तीसचा कायदा आहे, चळवळी वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातात. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. समाज सुधारक आहे, समाज सुधारक वरती आपण नक्कीच एक नवीन व्हिडिओ बनवूया ज्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेले समाज सुधारक लिहिलेली पुस्तकं असतील, त्यांच्याबद्दल माहिती असेल, ते सगळं आपण त्याच्यावर नक्की सांगूया. हे तुम्हाला टॉपिक विचारले जातात. आता त्या व्यतिरिक्त काय आणखी तुम्हाला विचारलं जातं तर पुरस्कार. कोणत्या व्यक्तींना हा पुरस्कार मिळाला आहे. मग पुरस्कारामध्ये खूप सारे पुरस्कार आहे, अर्जुन पुरस्कार आहे, अं त्याच्यानंतर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे, ज्ञानपीठ पुरस्कार आहे, शौर्य पुरस्कार आहे, शौर्यवीर पुरस्कार आहे, असे वेगवेगळे पुरस्कार, दादासाहेब फाळके पुरस्कार आहे, असे वेगवेगळे पुरस्कार तुम्हाला विचारले जातात. त्याच्यानंतर ऑलिम्पिक असतील, पॅरा ऑलिम्पिक असतील, खेळाडू असतील, यांच्याबद्दल सुद्धा माहिती दिली जाते. आणि एक महत्वाची गोष्ट, चालू घडामोडी करताना, अभ्यास करताना सध्या कोणत्या विषयाची चर्चा सर्वत्र चालू आहे याच्याबद्दल प्रश्न नक्कीच आयोग विचारतो म्हणजे विचारतो. आणि जे काही असे लोक हुद्द्यावर आहेत, म्हणजे समजा आपल्या भारताचे पंतप्रधान असतील, राष्ट्रपती यांची नियुक्ती असेल, न्यायाधीशांची नियुक्ती असेल, सरन्यायाधीशांची नियुक्ती असेल, एखादा आयोग नेमलं गेलं असेल, याबद्दल आयोग तुम्हाला प्रश्न विचारतो म्हणजे विचारतो. म्हणजेच काय, फॉर एक्झाम्पल पंचवीस जानेवारी का होतं बरं पंचवीस जानेवारीला मतदाता दिवस, बरोबर. मग सर्वात जास्त मतदान कोणत्या राज्यात केलं गेलं आहे, कोणत्या जिल्ह्यात केलं गेलं आहे असं सुद्धा विचारलं जातं. आता आताचं जे मतदान होतं दोन हजार चोवीस पंचवीस जे मतदान होतं, सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये मतदान झालेलं आहे विचार केला तर तर कोल्हापूरमध्ये झालंय, अशा प्रकारचा प्रश्न. मग कोल्हापूर म्हटलं तर लगेच काय तुम्हाला तालुके विचारतील, हे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, प्रदूषण वगैरे असेल त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. एखादं खनिज असेल तर खनिजामध्ये कोणकोणते खनिज आहेत आणि ते कोण खनिज कोणत्या जिल्ह्यात कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहेत सुद्धा तुम्हाला विचारलं जातं. त्यामुळे चालू घडामोडीमध्ये इतिहासाबद्दल विचारतात. आता एक विषय म्हणजे भूगोल, अगदी महत्वाचा भूगोल. आपल्याला फक्त काय माहितीये, नकाशा. एक लक्षात घ्या, पोलीस भरतीचा अभ्यास करताय का कुठल्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताय, इथे तुम्हाला काय पाहिजे, नकाशाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आता भूगोलाचा नकाशा म्हणजे काय, त्याच्यात काय आले, राज्य, म्हणजे प्रत्येक राज्यांबद्दल काही ना काही माहिती तुम्हाला गोळा करायची. एक आहे नदी प्रणाली, मग त्याच्या उपनद्या कुठे आहे, त्या नदीचा उगम कुठे झालेला आहे, ते खारे पाण्याचे सरोवर आहे का गोड्या पाण्याचे सरोवर आहे, असे अनेक प्रश्न तुम्हाला विचारले जातात नदी प्रणालीबद्दल. त्याच्यासोबत काय आहे, धरण आहे, धरणावर बांधलेले ब्रिज आहेत. त्याच्यानंतर एक वरळी वांद्रे म्हणून जो ब्रिज आहे, सर्वात मोठा लांबलचक ब्रिज आहे, त्याच्याबद्दल अनेक वेळा पोलीस भरतीला विचारलं गेलेलं आहे ते. त्याच्यानंतर सेतू, अटल सेतू आहे, बरोबर की नाही. त्याच्यानंतर असे अनेक जे रस्ते किंवा मार्ग ज्याचं म्हणणार की अनावरण झालेलं आहे किंवा उद्घाटन झालेलं आहे, हे सुद्धा तुम्हाला विचारलं जातं. मग हा भाग कसा झाला, भूगोलाचा झाला. त्यामुळे भूगोलाचं सर्व राज्यांची माहिती तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे पंचायत राज. हे सगळं कशामध्ये रे, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीमध्ये आहे. अभ्यास खूप वास्ट आहे, पण एकदा तुम्ही अभ्यास करताय, स्वतःला थोडा वेळ देताय, तर नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढा आणि हळूहळू, आता तुम्ही म्हणाल एवढा मोठा अभ्यास करायचा म्हणजे किती वेळ जाईल, आम्ही एवढा अभ्यास करू शकू का, तर नक्कीच सुरुवात करा. जन्म झाल्यानंतर आपण लगेच चालायला शिकलो का, एक एक पाऊल हळूहळू हळू चालायला शिकलो आणि आता आपल्या पायावर उभे राहायला आहोत, बरोबर की नाही. तर अभ्यासाचं सुद्धा हेच आहे, हळूहळू हळू शिकत जा, जेणेकरून तुम्हाला ओव्हरऑल अभ्यास सगळा जमेल. मग ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पंचायत राज असेल, पंचायत राज, मग याच्याबद्दल काय विचार होतं की पंचायत राज कोणाचं स्वप्न होतं, पंचायत राज महाराष्ट्रामध्ये कधी आली, कितवी महाराष्ट्र पंचायत, कितवी पंचायत राज, नववी पंचायत राज आहे, पहिली कुठे आली तर राजस्थानमध्ये आली, नागौर या ठिकाणी आली. तर सगळे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे. त्याच्यानंतर संविधान लक्षात ठेवा. संविधानाबद्दल आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपलं सगळं काम हे कशावर चालू आहे? कायद्यांवर चालू आहे, संविधानावर चालू आहे. आज आपण पेपर देऊ शकतोय तर कशाच्या हिशोबाने? संविधानाच्याच हिशोबाने आपण पेपर देऊ शकतोय, बरोबर. म्हणून संविधानाचा टॉपिक अतिशय महत्वाचा टॉपिक आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलम, एखादे गुन्हे या माहिती दिली जाते. एखादं कलम महत्वाचं जे कोणकोणते कलम आहे त्यांच्याबद्दल आपण नक्कीच एक नवीन लेक्चर ठेवूयात, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचे कलम विचारले जातात आणि त्याच्या रिलेटेड कोणते प्रश्न असू शकतात त्याचे पण आपण नक्की माहिती तुम्हाला देणार आहोत. ओके, तर संविधानाबद्दल आपल्याला सगळं लक्षात असणं गरजेचं आहे. संविधान कधी सुरू झालं, संविधान कधी लागू झालं, संविधानाला मान्यता कधी मिळाली, कोणामुळे मिळाली, संविधान कोणी लिहिलं, किती दिवस लागले, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर ह्या काही टॉपिक आहेत, हे सगळे टॉपिक तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि याच्यावर आधारित आपला शंभर मार्काचा पेपर असणार आहे. किती मिनिटं? नव्वद मिनिटं असणार आहे. अगदी निश्चित आपल्याला स्वतःवर खात्री असली पाहिजे की आपण पोलीस भरती देऊ शकतो. आपण जर एखादं स्वप्न पाहू शकतो तर आपण नक्कीच ते कृतीत उतरवू शकतो. तर फक्त एवढ्या टॉपिकचा अभ्यास करायचा, याच्यावरती दुसरं काय आपल्याला करायचं नाहीये. ठीक आहे, त्यामुळे पोलीस भरती जर करताय तर सिलेबस समजून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघताय तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यामुळे जे नवीन मुलं असतील किंवा जे जुनं मुलं असतील त्यांनी पुन्हा एकदा हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सिलेबस काय आहे नक्की तुम्हाला समजणार आहे. आता तुम्ही म्हणाल हा सगळा सिलेबस बघितला आम्ही, पण आता लिहायचा थोडा कंटाळाच आलाय, तर आता काय करू? चिंता करू नका, तुमच्यासाठी सोय म्हणजे हा जेवढा सिलेबस आहे, जे काही सगळं सांगितलेलं आहे ते आपण आपल्या शौर्य पोलीस वर्दी या टेलिग्राम चॅनलवर पीडीएफ द्वारे आता देणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या शौर्य पोलीस वर्दी या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला हा पूर्ण सिलेबस आणि याच्यामध्ये कोणकोणते टॉपिक महत्वाचे आहेत या सगळ्यांचा तक्ता तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे आता लगेच जाऊन टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून पोलीस भरतीच्या सर्व अपडेटसाठी, सगळ्या प्रश्नांसाठी तुम्हाला हे चॅनल नक्कीच फायदेशीर ठरेल. त्यामुळे जर पोलीस भरतीवर स्वप्न बघताय तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि पोलीस भरतीचा अभ्यास अगदी पॉझिटिव्ह माइंडने आपल्याला सुरू करायचा आहे. आणि एक सुरुवातीला जसं सांगितलं, आपली औकात बनाने काय, तर ही लक्षात ठेवायचंय. आणि जेव्हा तुम्ही वर्दी घालाल तेव्हा नक्कीच तुमच्या आई वडिलांच्या डोळ्यात आलेलं पाणी हे हिऱ्यासारखं असेल आणि ते हिरे आपल्याला कमवायचे, एवढंच डोक्यात ठेवायचंय. त्यामुळे पोलीस भरतीचा अभ्यास सुरू करा आणि आता लवकरच सर्वात मोठी पोलीस भरती होणार आहे, सर्वात जास्त पदांची पोलीस भरती होणार आहे, त्याच्यामध्ये आपलं नाव आलंच पाहिजे ही खात्री मनाशी बाळगूनच ठेवायची आहे. आणि मी येणार तर वर्दीतच येणार हे.
वाक्य स्वतःच्या मनाला नेहमी सांगत राहा. ओके, अधिक माहितीसाठी आपल्या शौर्य पोलीस वर्दी या टेलिग्राम चॅनल आणि शौर्य पोलीस वर्दी या युट्यूब चॅनलला आणि Shourya Academy एक या इंस्टाग्राम चॅनलला सबस्क्राईब, फॉलो आणि लाईक करून ठेवा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.